पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर करून रस्त्याची सुधारणा, आरोग्याबाबत कॅम्पचे आयोजन करावे. मांडवा येथील महिलांचे तहसीलदार यांना निवेदन. रिसोड तालुक्यातील मांडवा गावातील महिला व गावातील नागरिकांची धडक रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांच्या कार्यालयात दिनांक बावीस जुलै रोजी धडकल्या. खूप दिवसाचा प्रश्न सतत मांडवा गावातील महिलांना भेडसावत असून पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात देखील गावातील महिलांना तीन ते चार किलोमीटर अंतरावरून पिण्याचे पाणी आणण्यासाठी जावे लागते. तर सेवालाल महाराज यांच्या मंदिराकडे जाण्यासाठी सुद्धा रस्ता चिखलातून आहे. मंदिराकडे जावे यावे लागते. गावात आरोग्य उपकेंद्र असून तेथे सुद्धा कोणत्याही सुविधा नाहीत आणि गोळ्या औषधी तर अजिबात शिल्लक नसतात. पावसाळ्याचे दिवस असल्याने गावात सर्वत्र दुर्गंधी पोहोचली आहे. या बाबीकडे ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला तयार नाही, म्हणून तहसीलदार यांच्याकडे दाद मागावी लागत आहे. मांडवा गावात शिबिराचा कॅम्प आयोजित करून जनतेचे आरोग्याकडे लक्ष द्यावे. या समस्येचे निवेदन घेऊन मांडवा येथील रामेश्वर परसराम राठोड, कैलास लालसिंग राठोड यांच्यासह गावातील अनेक महिला व पुरुष रिसोड येथील तहसीलदार यांच्या कक्षात आपली आपपीती सांगितली. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांनी या सर्वांचे गाऱ्हाणे ऐकून समस्या निकाली काढण्यासाठी संबंधित पार पाणीपुरवठा आरोग्य यंत्रणेला आदेशित केले. त्यामुळे लवकरच पिण्याच्या आणि आरोग्याच्या सुविधाबाबत दखल घेण्यास सांगितले. गावातील महिला व पुरुष मंडळी समाधानी झाले आहेत. या मंडळीसोबत पंचायत समिती सदस्य राहुल बोडके व स- सचिन इप्पर यावेळी सोबत होते. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक रिसोड विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरू पाटील.